तुम्हाला खऱ्या समुद्राचा दागिना बघायचा आहे? म्हणजे आपण जे दागिने घालतो ते दागिने आहेत, पण खरा दागिना तुम्हाला पाहायचा आहे का? आणि ही sun kiss जी माझ्या चेहऱ्यावर आहे, जो सन मेकअप आहे तो किती छान दिसतो नाही का? हा अगदी नॅचरली आलेला आहे. मग चला, टाईम वेस्ट न करता मी तुम्हाला दाखवते की माझ्या अगदी समोर, अगदी पायाकडे एक समुद्राचा खराखुरा दागिना आहे, जो फक्त आमच्यासारख्या कोकणकर किंवा जे समुद्राच्या काठावर राहतात त्यांनाच मिळतो. चला मग, ते आहे हे, हा आहे आमचा खरा दागिना. इथे बघा, हा बघा, अगदी नक्षीकाम केल्यासारखं आहे बघा. इतकं सुंदर नक्षीकाम निसर्ग सोडून दुसरं कोणी करू शकतो का? मग आहे ना माझ्याकडे या निसर्गाच्या दागिन्यांची ठेव. हे बघा. आणि हे माझे मदतीचे दोन छोटे हात आणि हा तो ज्याच्याकडे हे सगळे ज्वेलरीज आपल्याला फ्रीमध्ये डिझाईन करून भेटतात. आहे ना गंमत? आणि हा अथांग समुद्र आपल्यात असलेलं जे मी कायम सर्वस्व आहे ह्याची जी भावना आहे ना, त्याचं हरण करतो आणि आपल्याला सतत जाणीव करून देतो, या विशाल समुद्रात तू एक फक्त छोटा मासा आहेस.